हॅलो एव्हरीबडी, आज आम्ही चाललोय बुधवारच्या मार्केटला. तर मी, रितू आणि रितूचे पप्पा आम्ही तिघंजणं चाललोय. हे जे मेट्रोच्या ब्रिजचं काम दिसतंय तुम्हाला, हे लास्ट स्टॉप आहे. म्हणजे बेलापूर ते पेंधर जी मेट्रो सेवा सुरू झाली तर पेंधर इथे तळोजा फेज टूमध्ये लास्ट स्टेशन आहे. आणि हे जे अर्धवट काम दिसतंय म्हणजे ते एक्सटेंड होणार आहे पुढे पनवेलला, पण ते का माहिती कधी होईल, पण सध्या तरी एवढीच सेवा सुरू आहे. तर आसावरीचं जे फर्स्ट गेट आहे आणि सेकंड गेट, तर सेकंड गेटच्या समोर बुधवारचा मार्केट भरतो. म्हणजेच आशापुरा मार्ट आहे, त्या लाईनने चालत गेले की राईट फर्स्ट राईट टर्नला बुधवारचा मार्केट भरतो. आणि इथे आसावरीच्या समोर बऱ्याच अशा स्टॉल लागलेले असतात, वडापाव, पाणीपुरी किंवा मंचुरियन वगैरे, परत देवांची पुस्तकं. तर हे रेग्युलर स्टॉल आहेत. आणि ज्या गाद्या वगैरे येतात ते बाकीचं बुधवारच्या मार्केटमध्ये नेहमी येतं. तळोजा फेज टूमध्ये तीन मार्केट भरतात, एक बुधवारचा, रविवारचा आणि शुक्रवारचा, असे तीन मार्केट. पण बुधवारचा मार्केट आम्हाला बऱ्यापैकी जवळ पडतो, त्यामुळे आम्ही इकडेच जातो. आणि ह्या मार्केटमध्ये ना सर्व अवेलेबल आहे, म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व भांडे, कपडे, परत कांदे, बटाटे, तुम्हाला जे डेली लाईफमध्ये लागतं ते सर्व, कॉर्ड्स, भांडे ॲल्युमिनियमचे, स्टीलचे, अजून बेडशीट्स, पडदे, परत कॉस्मॅटिक्स, ज्वेलरी, सर्व म्हणजे लेडीज, जेंट्स, सर्व लहान मुलं, छोटी मुलं, सगळं जे डेली लाईफमध्ये लागतं ना ते. भाज्या पण मस्त सीझन वाईज सगळ्या भाज्या असतात, फ्रूट्स असतात आणि ते पण रिझनेबल अमाऊंटमध्ये देतात. आणि सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी अशा किलोवर वगैरे असतात. तर सीझन वाईज सगळं असतं, म्हणजे थंडीचा सीझन असेल तर स्वेटर वगैरे येतात, आता पावसाळा आहे तर पावसाळ्याला काय काय लागतं ते सर्व येतं. तर तुम्ही बघू शकता इथे पर्स वगैरे, पायपुसणीपासून सर्व टोटल ए टू झेड मिळतं. तर तुम्हाला माहीत नसेल तर प्लीज बुधवारच्या मार्केटमध्ये नक्कीच जा आणि सगळं बऱ्यापैकी घेऊन या. आणि हा ब्लॉग कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आम्ही अशा प्रकारे बऱ्यापैकी आम्हाला जे जे लागतं ते सर्व बुधवारच्या मार्केटमधूनच आणतो. आणि आता भेटूया नेक्स्ट अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.